आणि आज खरंच जरी नसले पाहिजे, मी जर आता म्हटलं की पैसे नाही, तर तो माणूस त्या ठिकाणी काल परवा दिवशी मला फोन आला की वैजापूरमध्ये काही लोकांना तो पैसे वाटायला सुरुवात केली त्याने. म्हणून मला असं म्हणून माझ्याकडे पैसे माझ्याकडे पैसे म्हटलं की नंतर तो येणारच नाही, बरोबर ना? पण ते पैसे कशाचे? देशी दारू, होलसेल लायसन्स, त्याच्यानंतर मग पांढर रस्त्याचे पैसे अनेकांनी त्याने तेरा, त्याच्या आधी जास्त होते. मग आम्ही मला ते सत्तार म्हटलं की साहेब क्या है ये, इसने बहुत पैसे ले रहा, कैसा करेंगे, काय करायचं म्हणून साहेब म्हणलं किती तीस जाऊन साहेबांना सांगा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, हा व्हिडिओ आहे चंद्रकांत खैरे आणि भुमरे यांच्या संदर्भातला. भुमरे यांच्या खूप साऱ्या दारूच्या दुकानं आहेत, देशी दारूच्या दुकानं आहेत, दारूवाला म्हणून त्यांना आता प्रचाराच्या दरम्यान हिणवलं जात आहे आणि तशाच पद्धतीचा आरोप सध्या खैरे यांनी वैजापूर या ठिकाणी केलेला आहे. वैजापूर या ठिकाणी ते त्यांच्या प्रचारार्थ आले असता त्यांनी हा आरोप केलेला आहे आणि या आरोपामुळे आता खैरे विरुद्ध दानवे असं युद्ध, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीचं युद्ध म्हणायला हरकत नाही, ते युद्ध आता सुरू झालं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकेकाळचे एकमेकांचे सोबती आता एकमेकांच्या विरोधात उभे राहिले आहेत. दारूवरनं वार सुरू झाला आहे, दारूचा वार सुरू झाला आहे. दारूची दुकानं आहेत, दारूचे लायसन्स आहेत आणि त्यातून कमवलेले पैसे हे जनतेमध्ये वाटले जात आहेत असा गंभीर आरोप यावेळेस खैरे यांनी केला आहे. तर मंडळी, आणखी काही बातम्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. कुठल्या कुठल्या त्या बातम्या आहेत आणि काय संदर्भाने ह्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत ते देखील बघूयात. औरंगाबादच्या प्रचारात आता दारू विरुद्ध पाणी. चंद्रकांत खैरे यांनी मला एका व्यासपीठावर आणाच मग बघू असं म्हणत संदीपान भुमरे यांनी वैजापूर तालुक्यात प्रचाराला सुरुवात केली. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडून पत्नीच्या नावे मद्य परवाना असल्यामुळे शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे यांना दारूवाला ठरवून त्यांच्या विरोधात प्रचार सुरू केलेला आहे. तर त्यांचं स्पष्टीकरण देत संदीपान भुमरे यांनी पाणी योजनेचं काम मिळावं म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेची वाट लावली असल्याचा आरोप केला. या दोन्ही बाजूच्या स्थानिक प्रचार मुद्द्यांमुळे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात प्रचारतंत्र दारू विरुद्ध पाणी असं रंगवलं जात आहे. याशिवाय चंद्रकांत खैरे यांनी विकास कामांमध्ये दहा टक्के कमिशन घेतल्याचा आरोप भुमरे यांनी केलेला आहे. विकासावर बोला, माझ्या व्यवसायावर कशाला बोलता? जो व्यवसाय आहे तो शपथपत्रात दिलेला आहे, त्याच्या प्रती झेरॉक्स करा आणि मतदारसंघात वाटा. पण तुम्हीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून आणलेला निधी दहा टक्के कमिशन घेऊन वैजापूर तालुक्यात वाटला.
असा गंभीर आरोप महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी चंद्रकांत खैरे यांच्यावरती केला आहे. ग्रामीण भागात प्रचार करत असताना त्यांनी हा आरोप नकारावा, आम्ही ती माणसं उभी करून आरोप सिद्ध करून दाखवू असं देखील ते म्हणाल्यात. तर पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांनी मला एका व्यासपीठावर आणा मग बघूच असं म्हणत संदीपान भुमरे यांनी वैजापूर तालुक्यात प्रचाराला सुरुवात केलेली आहे. भुमरे म्हणाले की कोणी म्हणतं नऊ आहेत, कोणी म्हणतं दहा आहेत, पण एवढे सांगण्यापेक्षा माझ्या शपथपत्रात दिलेली माहिती वाचा, फार तर त्याच्या प्रती काढून त्या मतदारसंघात वाटा. नको कोण म्हणताय मी काही सरकारचा महसूल बुडवलेला नाहीये असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळेस दिलं आहे. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील सुप्त संघर्षाची ते जाहीर चर्चा करू लागल्यात. गेल्या लोकसभा निवडणुकीत खैरे यांना कुणी पाडलं? आता एका गाडीत बसून एकमेकांना पेढे भरवून प्रचार करतात, पण तेव्हा गद्दार कोण होतं? आता आम्हाला कशाला गद्दार म्हणता, अशा शब्दात त्यांनी खैरे आणि दानवे यांच्यावरती टीका केली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भुमरे यांची प्रतिमा दारू विक्रेता अशी करत उद्धव ठाकरे गटाने त्यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे.